जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी rajesh तुम्हा सर्वांचं स्वागत करतो rajesh wankhade official आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब तुम्ही करू शकता. एम एस एफच्या पंचवीस हजार एम एस एफच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी पंचवीस हजार मुलांना मुंबईला बोलावण्यात आलं होतं. त्या पंचवीस हजार मुलांपैकी जेही पोरं एम एस एफच्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी मुंबईला गेले होते त्या मुलांच्या मनामध्ये प्रश्न आहे की आता नवीन बॅच ट्रेनिंगला केव्हा बोलावणार आहे. तर एम एस एफ कंट्रोलला मी फोन केला होता, त्यांच्याशी वार्ता झाली असता त्यांच्याकडे सध्या काही याबद्दल काही अपडेट नाही असे ते बोलले. आणि एम एस एफच्या ट्रेनिंगसाठी जानेवारीच्या पहिल शेवटच्या आठवड्यात आणि फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मुलींची बॅच ट्रेनिंगला जात आहे. मुलींच्या जवळपास जवळपास सतराशे मुलींना ट्रेनिंगसाठी बोलावण्यात येत आहे. त्या सतराशे मुलींपैकी किती मुली ट्रेनिंगला जातात याच्यावरती डिपेंड करेल की मुलांची बॅच ट्रेनिंगला बोलवायची की नाही. कदाचित सतराशे मुलींपैकी जर काही मोजक्याच पोरी जा ट्रेनिंगला जातील आणि बाकीचे जर का ट्रेनिंग सेंटर खाली राहिले तर मग मुलांच्या ट्रेनिंगचा विचार केला जाईल असं मला वाटते, नक्की नाही. मग मुलींची बॅच एकतर मग मुलींची ट्रेनिंग खतम झाल्याच्या नंतर तुम्हाला बोलवतील किंवा एम एस एफच्या ट्रेनिंगसाठी मुली जर का कमी प्रमाणात गेल्या तर ट्रेनिंग सेंटरला जर का जागा शिल्लक असल्या तर मग त्या पंचवीस हजार मुलांपैकी जे पोरं ट्रेनिंगसाठी हजर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी हजर झाले होते त्या मुलांना लवकरात लवकर शक्यतोवर फेब्रुवारी महिन्याच्या आसपास किंवा मग मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बोलावण्याची शक्यता आहे. जर का मुली जास्त प्रमाणात गेल्या तर शक्यता कमी, जर पोली मुली कमी प्रमाणात गेल्या तर मुलांना लवकरात लवकर ट्रेनिंगला बोलावण्याची शक्यता फार जास्त असेल. ही याबद्दलच्या आजच्या व्हिडिओचा बनवण्याचा मागचा उद्देश होता. बाकी तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब तुम्ही करू शकता आणि तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पण पाहू शकता. आणि काही प्रश्न असतील तुमचे तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता एम एस एफच्या ट्रेनिंगबद्दल किंवा काही आणखीन तुम्हाला काही माहिती हवी असली ती माहिती जी की एम एस एफ, कारण मी एम एस एफचा जवान आहे, तुम्हाला माहिती इत्थंभूत किंवा जे माझ्या माहितीप्रमाणे असेल ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करेल. ओके, धन्यवाद.